11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विशाल पाटील यांनी बंडखोरी करीत अनेक संघटनांचा पाठिंबा मिळवत प्रचारात मुसंडी मारली असून त्यांनी भाजपचे संजय काका पाटील यांच्यावर जोरदार राजकीय टीका करायला सुरुवात केली असताना संजय काका पाटील यांनीही त्यास जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. विशाल पाटील यांना सहानुभूतीची लाट मिळत असताना वसंतदादांचे नातू असून त्यांच्यावर अन्याय झाला असा प्रचारही होताना दिसत असताना भाजपनेही आतापर्यंतच्या खासदारांमध्ये सर्वात जास्त लोकसंपर्क असलेला खासदार म्हणून संजय काका पाटील यांचेच नाव घ्यावे लागेल असे प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली आहे. त्यातच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांनीही विशाल पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. एकला चलोरेप्रमाणे त्यांनी मतदारसंघ पिंजायला सुरुवात केली असताना संजय काका पाटील यांच्यासाठी हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. प्रचाराचा धडाका उडवून देत त्यांनी विशाल पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
नाही, प्रतिस्पर्धी तिघही आहेत, तिघही मैदानात उतरलेला आहे, त्यामुळं तिघांच्याही पद्धतीनं प्रयत्न चाललेले आहे. जनता जनार्दन ही त्या अदालतमध्ये आपण अदालतमध्ये गेलेलो आहे. उद्याच्या ह्या 7 तारखेला निश्चितपणानं बंद पेटीमध्ये ही अदालतचा निकाल होईल आणि तो 4 जूनला आपल्या पुढं निश्चितपणे उघडला जातोय.
चंद्रहार पाटलांनी काही वेळापूर्वीच आरोप केला आहे की भाजपचं पाकिट घेऊन विशाल पाटील निवडणुकीत उभारले म्हणून.
नाही, माझ्या कानावर नाही आलं, पण काय सांगता येत नाही. त्यांनी केलेल्या आरोपात त्यांना जर काही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडनं काही कळलं असेल तर काय मला आयडिया नाही,
अरे पूर्ण पूर्ण वाक्य होते, पूर्ण. बोला बोला.
पण त्यासाठी आपणाला मला हे स्टेटमेंट माहिती नाही, पण ज्या अर्थी पैलवान चंद्रहार पाटलांनी हे स्टेटमेंट केले त्या अर्थी त्यांना संजय राऊत साहेबांनी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडनं काही मेसेज आले असतील, ह्यांनी काय भानगडी केल्या काय नाही, त्याचे एक 2-4 दिवसामध्ये हळूहळू हेच पैलवान आपल्याला या निमित्तानं अजून बऱ्याचशा गोष्टी बाहेर काढतील. पुन्हा मी एकदा त्याला आव्हान करून सांगितलं की मैदान सोडून पळ काढू नकोस. त्यानं काल अर्ज ठेवला, मैदानात आलेला आहे, आत्ता सुरुवात झालेली आहे. जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली, पिक्चर तर अजून 4 दिवसात सुरू होईल. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं, साखर कारखाना, प्रकाश अग्रो, दूध संघ, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प, असे 8-9 उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत. ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. मी एक खमक्या मनुष्य आहे, संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे, गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा 19ला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखोल केले जाईल.